नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोहारा येथे शासनाच्या कृषी विभागामार्फत शासनाच्या विविध योजनेसाठी प्रशिक्षण व जनजागृती अभियान. नुकतेच लोहारा येथील श्रीराम मंदिरामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाअंतर्गत तालुका कृषी विभाग पाचोरा येथून शासनाच्या योजनेसाठी कृषी मंडळ अधिकारी UD Jadhav sir, कृषी सहाय्यक रोहिणी पाटील परदेशी मॅडम यांनी शेतकरी यांना योग्य मार्गदर्शन करीत योजनेविषयी सविस्तर माहिती दिली. यावेळी कृषी मंडळ अधिकारी UD Jadhav sir यांनी PM किसान योजना, वृक्ष लागवड, फळबाग लागवड, शेततळे, कृषी यांत्रिकरण या योजनेविषयी सखोल मार्गदर्शन केले. तसेच PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांची पेंडिंग KYC कृषी सहाय्यक रोहिणी पाटील यांनी कार्यक्रमस्थळी तात्काळ ऑनलाईन KYC करून दिली. कोणाची PM किसान सन्मान निधी योजनेचे अनुदान येत नसेल किंवा काही समस्या असल्यास त्यांनी कृषी विभागाशी संपर्क करावा असे आवाहन मंडळ अधिकारी जाधव सर यांनी केले. यावेळी गावातील सर्व शेतकरी वर्ग, ग्रामस्थ, बचत गटाच्या महिला, सरपंच इत्यादी कार्यक्रमास हजर होते.